ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
उदाहरणार्थ रानडे, टिळक, गोखले यांच्या पगड्या, उपरणी, जिना, आंबेडकर यांचे इंग्रजी टायकॉट, अली बंधूंची शेरवानी, महात्मा गांधींचा पंचा काठी वगैरे. शैली ही व्यक्तीच्या सर्व व्यवहारांना छेद देणारे तत्त्व मानले पाहिजे. फुल्यांच्या एकूण पोशाखाचा देशीपणा मातीशी भिडणारा आहे. फुल्यांनी मराठी गद्यात पहिल्यांदाच श्रमिकांची व शूद्रांची भाषा उमटवली. हे त्यांचे भाषिक कार्य अत्यंत महत्त्वाचं ठरतं. खेड्यापाड्यांतील लोकांचे साधे वाक्प्रचार, संस्कृत, फारशी, गुजराती, मराठी म्हणी, नव्या रूढ होऊ घातलेली इंग्रजी वाक्यरचनेतही गावठी मराठीचं लयखंड आणणारी पदरचना, मुतिवले, हटिवले, राजहंसी, चौरंग असे उच्चारानुसारी लेखन, वेगवेगळ्या जातीवाल्यांच्या विशिष्ट बोली, ब्रह्मदेवाला बोटीतोद आडनाव ठेवणे, बळीसमोर प्रकटलेल्या आदिनारायणाला बंब्या म्हणत राहणे, साहित्य संमेलनात जमणाऱ्या ब्राह्मण लेखकांना उंटावरून शेळ्या वळवणारे म्हणणारे, स्त्रीच्या पोटी जन्मून तिलाच छळणाऱ्या आर्य ब्राह्मणी पुरुषजातीला कुऱ्हाडीचा दांडा म्हणणे ह्या काही प्रयोगांवरून फुले हे पिंडाणे भाषेच्या विलासात रमणारे व्यक्तिमत्त्व वाटते. फुल्यांच्या वाङ्मयात येणाऱ्या उल्लेखांवरून व रचनाप्रकारांवरून त्या काळातील उपलब्ध व प्रचलित अशा पारंपरिक, पुरोगामी आणि इंग्रजी वाङ्मय प्रवाहांशी त्यांचा परिचय होता असं दिसतं. मिशनऱ्यांच्या संगीत संगतीत त्यांना इंग्लंड व अमेरिकेतील प्रगत सांस्कृतिक परिस्थितीची प्रत्यक्ष हकीकत मिळत होती. मिशनऱ्यांकडून त्यांनी वाचलेले टॉमस पेनसारखे ग्रंथकार तत्कालीन युनिव्हर्सिट्यांतील घोकून लवकर मरणाऱ्या पदवीधारकांना वाचायला मिळत नव्हते. इंग्रजीतले इतिहास, मॅक्समुलर, ख्रिस्ती व इंडॉलॉजिस्ट ग्रंथकारांची निवडक पुस्तके त्यांना विशेष आवडतात. Homer, Shakespeare, Bunyan, Dnyaneshwar, Ramdas, Tukaram, Quran, Bible, Ramayana, Mahabharata इत्यादी त्यांनी वाचलेले दिसते. लोकहितवादी, पदमनजी, विष्णुशास्त्री चिपळूणकर इत्यादी एकोणिसाव्या शतकातील ग्रंथकार, हिंदू संस्कृत वाङ्मयीन परंपरेतील जुने ग्रंथ, हिंदी व मराठी शतका, संतकाव्य, पंडितकाव्य इत्यादींचा त्यांचा अभ्यास आहे. बुद्ध, जैन, ख्रिस्ती व महंमदी क्रांतिकारक तत्त्वज्ञानाची त्यांना विशेष ओढ आहे. जगातील एकंदर सर्व देशांचे इतिहास एकमेकांशी तोडून पाहता अशा अर्थानं वाक्य त्यांच्या लेखनात अनेकदा येतात. ह्यावरून त्यांची जागतिक दृष्टी कळून येते. शिवाय हिंदुस्थानातील समृद्ध मौखिक वाङ्मय परंपरा त्यांच्या कालखंडात खेडोपाडी टिकून होती. एकंदरीत फुल्यांच्या व्या व्यासंगाचा व ज्ञानाचा पल्ला आधुनिक गद्य लेखकाला शोधणारा होता. पंडिता रमाबाई, बाबा पदमनजी वगैरे त्या काळातील क्रमशः आठ.